आज आलतो ना रे बा एका पाण्यात असलेल्या मंदिरातल्या महादेवाचे दर्शन करण्यासाठी. इकडे भाजीपाला मार्केटमध्ये काय करायला होतो, ब्लॉग शेवटपर्यंत पहा, सगळं सांगतो. तर जय श्रीराम भावांनो, तर मी तुमचा सर्वांचा लाडका विनया. तर आज चाललो होतो आपण वाशिमला रोजच्या प्रमाणे, पण आज आपल्याला बाबाचा डब्बा नेऊन द्यायचा होता वाशिममध्ये. भाऊची तयारी होईपर्यंत जराशी आरशात येडेचाळे केली. भाऊची तयारी झाली, लगेच बसवलं भाऊले आपण धन्नोवर आणि लगेच 420च्या स्पीडनं आपण वाशिमच्या रस्त्याने निघालो. भाऊन मधामध्येच आपली धन्नो थांबवायला लावली आणि थांब म्हणे, आता धन्नो मी घेतो, पहिले मला शेला बांधू दे. मी म्हणलं, मग काय भाऊ म्हणाला, शेला बांधिंग is most important. भाऊन शेला बांधला आणि लगेच 420च्या स्पीडनं आपल्याला लगेच वाशिममध्ये आणून टच केलं. मग काय वाशिममध्ये आल्या आल्या पोलीस मामाच्या गाडीची आणि आपली लगेच स्वयं भेट झाली. मग काय गाडीला म्हणलं जराशी बाजूला सरका, आम्हाला आज बाबाचा डब्बा द्यायचा आहे, नाही तर बाबा उपाशीच राहतात आपल्या. मग काय गाडीला केलं साईडला आणि बाबाचा इकडे डब्बा देऊन दिला आणि लगेच आपण पाटणी कमर्शियल मध्ये आलो. पाटणी कमर्शियल मध्ये येऊन जिजाऊ फोटोग्राफीवर आलो. जिजाऊ फोटोग्राफीवर येऊन विठ्ठलनं पहिले आपल्याला राम राम घातला.
बाई, बाबा राम राम, बाबा राम राम, थांबा.
विठ्ठलले म्हणलं, आता इवाईन जवाई बस झाला, आता तुला मोबाईल दे ना, आम्हाला रील्स काढायला जाऊ दे पटकन लोकेशनवर. मग काय आपल्या धन्नोवर बसलो आणि लगेच पदम तीर्थावर आलो. मग काय आपण ज्या लोकेशनला येऊन पोहोचलो तिथेच आहे ते पाण्याचं मंदिर. मग काय धन्नोवरून उतरलो आणि लगेच गेटच्या अंदर आलो. इकडं आता व्ह्यू पाहून घ्या तुम्ही कसं काय आहे ते. चला म्हणलं, गेटच्या अंदर एंट्री केली तर आता भोलेनाथांचं दर्शन करून घ्या. मग काय भोलेनाथांचं दर्शन करण्याआधी आपल्याला हे मोठ्याच्या मोठं त्रिशूळ दिसलं, याचं दर्शन करून घेतलं. असं त्रिशूळ फक्त आपल्याला त्र्यंबकेश्वरला आणि आपल्या वाशिमला पदम तीर्थावरच पाहायला मिळेल बरं. बाकीच्या मंदिरामध्ये असतात पण छोटे छोटे असतात, एवढे मोठाला नसतात. मग काय दर्शन करायला जात असताना आपल्याला भोलेनाथाने एक अजिबात शक्ती देऊन टाकली. डायरेक्ट आपण पाण्यावर चालायला शिकलो. पाण्यावर चालाय नाही बरं का, इथे एक पाण्याच्या वर छोटा रस्ता केलेला होता, त्याच्यावरूनच आपण मंदिरामध्ये येऊन दर्शन करून घेतलं भोलेनाथांचं. भोलेनाथांचं दर्शन करून नागनाथाचं पण दर्शन करून घेतलं आणि इकडे वरच्या महादेवाच्या पिंडेचं पण दर्शन करून घेतलं. मग काय इथेच आपल्याला वडाच्या झाडाचं लोकेशन चांगलं वाटलं. इथेच आपण दोन तीन रील्स काढून घेतल्या आणि लगेच विठ्ठलचा फोन विठ्ठलला वापस देऊन टाकला आणि विठ्ठलला टाटा बाय बाय करून भाजी मार्केटमध्ये येऊन पैसे देऊन भाजीपाला घेऊन टाकला. मग काय भाजीपाला घेतला आणि धन्नोवर बसलो आणि लगेच गौरी शंकरवर पाणीपुरी खायला आलो होतो. जरा भुका लागल्या त्या पाणीपुरी खाऊन घ्यावं म्हणलं. पाणीपुरी खाल्ली आणि लगेच निघालो घराकडे. रामकृष्ण हरी. आम्ही जातो आमच्या घरी. लाईक आणि फॉलो करून घ्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.